नमस्कार, आपण हे झाड पाहत आहात ना, या झाडाचे नाव आहे हळद. हो, अगदी आपण जी मसाल्यामध्ये वापरतो ना ती हळद. हळद ही आयुर्वेदामध्ये अनेक रोगांवरती आपल्याला रामबाण असा उपाय करण्यासाठी उपयुक्त आहे. मुळामध्ये कॅन्सर असेल, त्याचबरोबर अनेक आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील, यामध्ये देखील हळद ही आपल्याला उपयुक्त ठरते. आपल्यास जर कॅन्सर असेल तर आयुर्वेदिक पद्धतीने आपण ही जी झाडाची ओळी हळद आहे, ही हळकुंड याचं आपण गोमित्रामधून उगाळल्यास आणि ते चाटण जर कॅन्सरचा पेशंटला जर आपण दिलं तर निश्चितच कॅन्सरच्या 1 आणि 2 या स्टेजेसमधला पेशंट निश्चित बरा होऊ शकतो. दुसरा उपयोग याचा असा की अनेक व्यक्तींना सतत हडिताप येणे, सतत अंगाची लाही लाही होणे, म्हणजेच सतत ताप राहणे, यावरती देखील आपण हळद दुधामधून सायंकाळी जेवण झाल्यानंतर त्या पेशंटला दिल्यास त्याची ताप देखील राहते आणि होठ काळे पडणे, त्यानंतर डोळ्याखाली काळे वर्तुळ येणे हे समस्या देखील नाहीशी होत असते. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती पुरळ असतील, फोड असतील, यामध्ये आपल्या शरीरातील युरिक ॲसिड वाढलं जातं, आपल्या शरीराची रक्ताची अशुद्धी होते आणि हळद ही रक्तशुद्धीसाठी देखील उपयुक्त आहे. हळद आपण दुधातून किंवा मधाबरोबर चाटण घेतले असता आपली रक्तशुद्धी देखील होते. काही म्हाताऱ्या माणसांमध्ये किंवा वृद्ध बालकांमध्ये दम्याचा देखील आजार प्रामुख्याने आहे, त्यामध्ये आपण हळद आणि दालचिनी हे मधामध्ये चाटण घेतले असता निश्चित त्याचा फायदा आपल्याला दिसून येत असतो. पी हळद नी हो गोरी ही म्हण आपण सर्वांनी ऐकलेली आहे. त्याचबरोबर आपण आपल्या शरीराचा रंग गोरा करण्यासाठी या हळदीचा उपयोग करू शकतो. यामध्ये आपण बेसन पीठ हळद मिक्स करून त्याचा लेप आपल्या चेहऱ्यावर दिल्यास निश्चित आपला चेहरा उजळण्यास मदत होते आणि सायंकाळी दुधातून हळद पिल्यास आपले शरीर देखील वज्रदेही बनण्यास मदत होत असते. अशी ही हळद उपयुक्त आहे. याचा उपयोग आपण निश्चितच आपल्या जीवनामध्ये करावा.